नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की लोकांना स्वामींनी नृसिंह सरस्वती या वृद्ध स्वरूपात दर्शन दिले. आणि आता पुढे जगन्नाथपुरीत स्वामी काही काळ वास्तव्याला होते. त्यांचा अद्भुत महिमा चहू दिशेने पसरला होता. लोकांची गर्दी वाढत होती. त्यांच्या दर्शनासाठी लोक आसुसलेले होते. जो कोणी त्यांच्या परमपवित्र चरणांना मिठी मारून आपले असह्य दुःख निवेदन करी, त्या क्षणी स्वामींची प्रेमळ स्नेहाळ नजर त्या दुःखिताच्या सर्वांगावरून फिरे आणि आश्चर्य म्हणजे त्या क्षणी तो माणूस दुःखमुक्त होई. महिमा वाढत चालला होता. वृक्षाच्या घनदाट छायेत स्वामी बसलेले असायचे. देवळाचे पुजारी रोज प्रसादाचे नैवेद्याचे ताट स्वामींपुढे ठेवायचे आणि विनंती करायचे, स्वामी तुम्हीच खरे तर जगन्नाथ आहात, विश्वाचे नियंते आहात. प्रसाद ग्रहण करा म्हणजे मग सर्व भक्तांना प्रसाद वाटता येईल. स्वामी प्रसाद ग्रहण करायचे आणि प्रसादाच्या ताटातले सुग्रास अन्न सर्वांना प्रसाद म्हणून वाटायला लागायचे. आश्चर्य म्हणजे प्रसादाच्या अन्नाचे कितीही वाटप केले तरी ते सुग्रास अन्न संपत नसे की प्रसादाचे ताट रिकामे होत नसे. स्वामींचाही कीर्ती सर्वत्र पसरली. एके दिवशी एक जन्मांध स्वामींच्या चरणांशी कोसळला. त्याने स्वामींच्या चरणांना घट्ट मिठी मारली. तो स्वामींना म्हणू लागला की स्वामी, तुमच्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वर प्रगट झाला आहे, परंतु मी पडलो जन्मांध, मला परमेश्वराचे दर्शन त्यामुळे घडत नाही. स्वामी, आपले प्रत्यक्ष दर्शन घडेल अशी मजवर कृपा करावी. मी अनाथ म्हणून तुमच्या पायाशी आलो. स्वामींनी त्या जन्मांधाला अलगदपणे उठवले. त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला, त्याच्या जवळ घेतले आणि त्याच्या डोळ्यातून हात फिरवला. त्या क्षणी चमत्कार घडला की त्या जन्मांधापुढे दिव्य प्रकाश पडला. स्वामींनी त्याला श्री दत्तात्रेयाच्या रूपात दर्शन दिले. जन्मांधाला खूप आनंद झाला. त्याने स्वामींचे चरण घट्ट पकडले. म्हणू लागला, स्वामी, प्रत्यक्ष परमेश्वराला भेटण्याचे भाग्य तुम्ही मला दिलेत. आता हे चरण मी कधीच सोडणार नाही. स्वामींनी त्याला म्हटले, आता तू मज समीपच राहणार आहेस. तू माझ्याबरोबर दक्षिणेच्या प्रवासाला चल. जसा जसा स्वामींचा महिमा वाढू लागला तसे तसे जगन्नाथपुरीमधल्या स्वामींच्या वास्तव्याला एक अलौकिक लेणे प्राप्त झाले. गर्दी हटता हटत नव्हती. हजारो भक्त प्रत्यक्ष परमेश्वर प्रगट झाला आहे या भावनेने स्वामी समर्थांना भेटायला यायचे. त्यांच्या चरणांशी घटकाभर बसायचे. खूप लोकांच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहायला लागायचे. प्रत्यक्ष परमेश्वर भेटला ही भावना मनोमनी जपत लोक पुन्हा मागे परतायचे. स्वामींपुढे ठेवलेले नैवेद्याचे ताट रिकामेच होत नाही या चमत्कारामुळे लोक ते पाहत खूप वेळ उभे असायचे.
सर्वांना भरपूर प्रसाद वाटून झाला की स्वामी ते ताट पुजाऱ्यांच्या हातात द्यायचे आणि देवळाचे पुजारी आनंदाने पुन्हा गाभाऱ्यात जाऊन जगन्नाथाची पूजा करायचे. त्यांची तर अशी खात्री पटली होती की प्रत्यक्ष जगन्नाथाने स्वामींचे रूप घेतले आहे. एक दिवस स्वामींनी निश्चय केला की जगन्नाथपुरी सोडायची आणि हरिद्वाराला गंगेच्या काठावर शांतपणे बसायचे. विचार मनात आला आणि स्वामी क्षणार्धात अंतर्धान पावले. वायुवेगाने हरिद्वाराला जाऊन पोहोचले. स्वामी हरिद्वाराला गंगेच्या काठावर एका झाडाखाली निवांत बसले होते. गावाला अजून स्वामींच्या आगमनाची वार्ता पोहोचली नव्हती. संध्याकाळची वेळ होती. गावाकडे गावाबाहेर ढकलला गेलेला एक महारोगी स्वामींच्या दिशेने येऊ लागला. स्वामींनी अंतर्ज्ञानाने त्या रोग्याला ओळखले. त्यांनी त्या महारोग्याला खुणेने जवळ बोलावले. सर्वांनी बहिष्कृत केलेला तो महारोगी खूप सुखावला. तो स्वामींच्या जवळ गेला. स्वामींनी त्याला गंगेत स्नान घातले, त्याच्या शरीराला स्पर्श केला आणि काय आश्चर्य, त्याचा महारोग संपुष्टात आला. तो पुन्हा माणसात आला. त्याला खूप आनंद झाला. त्याने स्वामींचे पाय घट्ट पकडले. स्वामींना तो शरण गेला. ही बातमी गावात कळली आणि झुंडीच्या झुंडी स्वामींच्या दिशेने झेपावू लागल्या. स्वामींचा उदो उदो होऊ लागला. प्रत्यक्ष परमेश्वर प्रगट झाला आहे अशी वार्ता सर्वत्र पसरली. स्वामींनी गावातल्या एका महारोग्याला केवळ आपल्या हाताने स्पर्श करून उद्धार केला आणि त्याला रोगमुक्त केले. ही घटना गावाला कळली आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. बारा वर्षे तो महारोगी गावाबाहेरच वेदनेने तडफडत भटकत होता हे गावाला ठाऊक होते. सगळा गाव मग स्वामींभोवती जमा झाला. गावात परमेश्वर प्रगट झाला आहे या भावनेने लोक स्वामींच्या दर्शनाला येऊ लागले. गंगेचा काठ माणसांनी फुलून गेला. असाध्य रोगाने पिडलेले अनेक लोक होते. प्रत्येकजण स्वामींना शरण येत होता. स्वामी अतिशय दयाळू अंतःकरणाचे होते. प्रत्येकाविषयी त्यांना ममत्व वाटत होते. तो बरा झालेला महारोगी स्वामींजवळ उभा होता. स्वामींनी एक निर्णय घेतला की जमलेल्या दुःखी कष्टी लोकांसमोर या महारोग्याच्या पूर्वस्मृती जाग्या करायच्या आणि हा त्याने पूर्वजन्मात जी असह्य दुष्कृत्ये केली होती त्यांचा पाढा त्यांच्याच तोंडून वदवायचा. हेतू हा होता की या जन्मीची सहन न होणारी शारीरिक दुःखे आणि मानसिक यातना पूर्वजन्मातल्या दुष्कृत्यांशी निगडीत असतात हे लोकांना कळावे. स्वामींनी त्याला हाक मारली. लोक टकामका बघू लागले. स्वामींनी त्याच्या सर्व पूर्वस्मृती जाग्या केल्यावर त्याने पूर्वजन्मात केलेली सर्व वाईट कृत्ये त्याच्या मुखावाटे बाहेर पडू लागली. महारोग होण्यापूर्वी तो माणूस साधू पुरुष म्हणून ओळखला जात होता. या जन्मात त्याने पुण्य जमा केले होते, परंतु गेल्या जन्मातले पापपुण्याचे हिशेब चुकते व्हायचे होते. बारा वर्षांपूर्वी त्याच्या रोगाला सुरुवात झाली होती.
हा जन्म सोसण्यात जायचा होता. केवळ स्वामींच्या कृपेने तो बरा झाला होता. स्वामी सर्वांना मोठ्या प्रेमाने सांगू लागले, जगात सुखे किंवा दुःखे काहीच नसतात. आपण गेल्या जन्मातले सर्व हिशेब पूर्ण करण्यासाठी हा जन्म घेतो आणि हिशेब पूर्ण झाले की मग मुक्त होतो. तुम्हाला मुक्ती हवी असेल तर यापुढे एकही पापकृत्य करू नका. सर्वांना आनंद वाटेल असे जगा. सर्व लोक नैतिक मूल्याचे मौखिक पातळीवर जतन करतात, परंतु ही नैतिक मूल्ये प्रत्यक्ष कधीच जगत नाहीत. जोवर नैतिक मूल्यांचा आपण प्रत्यक्षात आचरणात आणत नाही तोपर्यंत मनातला महारोग संपणार नाही, दुष्कृत्य संपणार नाही. माणसाने माणसासारखे वागावे, हिंस्र पशुसारखे वागू नये, हे सांगण्याचा स्वामींचा उद्देश होता. म्हणून स्वामींनी त्या बऱ्या झालेल्या महारोग्याच्या पूर्वस्मृती त्याच्या माथ्यावर हात ठेवून जागृत केल्या आणि त्याच्या मुखावाटे त्याची सर्व काळी कृत्ये प्रगट करायला लावली. त्याचा परिणाम असा झाला की लोकांना आपल्या यातनांची सगळी संगती कळली. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा की आपल्या सर्व यातना ह्या नेहमी स्वयंनिर्मित असतात, त्याला आपणच जबाबदार असतो. फक्त स्वामींचे नित्यस्मरण आणि त्यांची कृपा आपल्याला यातना मुक्त करते. मंडळी, आजची ही कथा इथपर्यंतच. या पुढील कथा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री Swami Samarth.